तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे खांदमळणी आणि आपल्याला जायचं आहे बैल धुण्यासाठी. आपला जे काही बुद्या आहे त्याला धुवायचं आहे आपल्याला. आणि आता आपण त्याची तयारी करतोय. भाकरी वगैरे बांधले आहे त्याच्या खाण्यासाठी. त्याला दोन भाकरी आहे आणि त्याला धुण्यासाठी शॅम्पू वगैरे ते काय त्याला धुण्यासाठी घेणे आहे आपल्याला. तर चला, मी बी काय आंघोळ केले नाही आणि नंतर संध्याकाळी खांदमळणी, पण आधी त्याला धुवावं लागेल आणि त्याला आंघोळ घालावी लागेल चांगल्या प्रकारे. तर चला, त्याला आंघोळ घालू. तर पहिले तर जाऊया शेतात. चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो शेतामध्ये. मेन गोल्या आणि गोरा आपला न्यायचा आहे धुण्यासाठी. आता मस्तपैकी बकेट गिकेट घेतलेली आहे आपण आणि याला थोडंफार खायला टाकेलं होतं आणि बकऱ्याला बी टाकेलं आहे आतमध्ये बकऱ्या. आणि याला जाऊ आपण घेऊन. तर चला, वाड्यावर जाऊ, मग याला मस्तपैकी धुवू. चला मित्रांनो, आता गोरा आम्ही वाड्यावरती आणलाय आणि पहा, गोल्या झालाय बोंगळा, बोंगळा झाला काय. याला आता मस्त पाण्यात ओढणं आहे आपल्याला. ठीक आहे, पाण्यात येणार नाही आहे. पाणी लय थंड आहे एकदम. चिल्ड चिल्ड वॉटर आहे, चिल्ड. फेकू नका. मारे त्याच्यावर पाणी. पाणी. तर मित्रांनो, आता मस्तपैकी याला धुवून झालेलं आहे आणि बघा कसं वाळायला उभं राहिलं आहे आता ह्यो मस्तपैकी. नुकतंच वर काढला आहे पाण्यातून. आणि गोल्यानं बी भल्या उड्या मारल्या. याला मस्त थोडंफार वाळून देऊ आता आणि मग नंतर घेऊन जाऊ. पहा. आणि आणखीन दोन बैल बघा कशी येते आता बरं का पाण्यातून.
चाल चाल चाल. याची जरा दैनच झाली पाण्यात. <laughs> चाल चाल. वाळूवर आला बा मस्त. काय गोल्या? यो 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 यो, चाल चाल. गोल्या, आपली चप्पल सरळ कर तेवढी. घामाला पण वरलं झालोय पूर्ण. बघ. शांत उभा राहिला आता मस्त पैकी. तसंच आपल्या वड्याला पाणी असं भरपूर आहे आणि बघू शकता तुम्ही पाणी. हात लावत्या डोक्याला, डोक्याला. आता वाळा आहे ह्यो आणि बुद्ध्या आपला बघा कसा कारपाडा कारपाडा नेंडू राहिला. आणि आता जाऊ आपण याला घेऊन शेतामध्ये. तिकडं बघा, एक बैल धुणं चालू आहे. तिकडं कॅमेरा गेल्यावर म्हैस माळला गेल्यावर वाटू राहिलं, त्याच्यामुळे नका ते बैल काही दाखवले जात नाही. चल रे, धर धर. आणि तिकडं नका जाऊन देऊ त्याला घाणीत बरं का. चल. आता यायला मस्त खायला वगैरे टाकू. बकऱ्यांना टाकले. हो, चप्पल राहिली मागच.
चला. यो बा राजा, यो चाल राज, यो राजा, यो बुधे मावस भाऊ आहे आणि चो गोल्या. संध्याकाळी यांची खानमळणी करणे. तर चला, आणलाय शेतात गोरा. लागेल गेट कुत्र्याला दाबी लागेल. तसेच आपला गोरा आता आणलेला आहे आणि याला बांधतो वगैरे, खायला टाकतो, बाकी पाहू पुढे. तर मित्रांनो, आता मस्तपैकी हे! कुत्रा काही बोलून देणार नाही. मित्रांनो, आता गोऱ्याला खायला ठेवलेलं आहे, म्हणजेच आपल्या बुद्याला आणि बकऱ्यांना ठेवलेलंच आहे. तर त्यांना खायला बी टाकीलं, म्हणजे पोळी ते त्यांना दिली. त्यांना म्हणतोय मी तर कुत्र्यांना बी आणि गोऱ्याला बी. आणि टोळी पा कुत्र्या रागडासाठी आपल्या. हे बघ गोल्या हांडरे द्यायला. गोल्या पा कसा आणतो आता. यो. आणि आपला बी त्याच्या मागे पळालेलं आहे कुत्र. आयु. एकदम असा चोपडा चटक झालाय, वल्ला आहे आणखीन. हात लावीला आणि केस लागले बा हाताला. घोर अपमान झाला इथे आपला. तर चला, परत एकदा घरी जाऊन येणे शेतामध्ये. आता यांना टाकलेलं आहे खायला, घरी जाऊ आणि परत येऊ. तर मी आता शेतात आल्यावरच दाखवीन तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो, आता टाईम आहे आपल्याला शेतात जायचा आणि खांदमाळीची बैलाची पूजा करायची. तर आता लगेच धगूयात आपण आणि करूयात पूजा बैलाची. तर चला शेतामध्ये. तर इथे बैलाची झाली आहे पूजा चालू. हे बघा कसं पाहतोय. अरे भाकर खायसाठी वड्या घेतोय आपला गोरा. चाल रे, यो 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 यो.
बस. तर आता मस्तपैकी खांदमळणी झाली आणि पूजा बी झाली त्याची. एवढं खाल्ल्याच्या नंतर याला आतमध्ये बांधून टाकू आणि त्याचा प्लॅन असा आहे का मस्तपैकी याला पावायला न्यायचं तळ्यात.
मित्रांनो, आपली खानमळणी झाली आहे आणि आपण आलो आता घरी आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.